नमस्कार मंडळी, तर इथे बघू शकता आज आपल्या इथं लय दिवसानं पाऊस पडला आहे. तर लय खुशी वाली, आज आनंद झालाय का नाही, लय चांगलं वाटेल आता मस्त लय. आता रानात आलो सध्या, मस्त हवाशीर आपल्या रानामध्ये. तर हे बघू शकता आपल्या रानामध्ये कसं छानपैकी इथं सध्या पेरलं नाही, आता इथं पेरायचे, आता पाऊस पडले आता चांगला नंबर आहे. तर आता पेरायचे, आता चला तर तिकडं आता मस्त लय बघू आता सोयाबीन कसं आहे तिकडचं पण खूप छान आहे पण तिकडचं सोयाबीन पण. इथं पेरलं नाही आता, नंबर एक पैकी आता सोयाबीन आले. पाऊस पण पडले पुन्हा आता लई दिवसानंतर. काय आता काय करावं, काय काय सोयाबीनचे दाणे खराब झाले ते इतके दिवस पाऊस नाही पडल्यामुळं अवघड झालं नाही सध्या. तर आता पाऊस पडल्यामुळे चांगलं झालं सेट. तर हे बघू शकता आज आता आलो मी आंब्याच्या रानाच्या इथं. तर इथं सोयाबीन खूप छान आहे पहा, हे बघा फुले संगमची बॅग आहे आपली. ते बघा किती छान आहे सोयाबीन पहा, चांगलं आहे सोयाबीन. कसं आहे मागं भिजेल नसलं तर चट अंग टाकून देतो सोयाबीन. चल तिकडचं बघू, तिकडचं पहिल्या पाण्यात पेरलेलं सोयाबीन आहे पहा. चला मग तो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा पहिल्या पाण्यावर सोयाबीन पेरलेलं आहे पहा, बघू शकता जवळून बघा तुम्ही. तर हे बघा हे पहिल्या पाण्यावर पेरलेलं आहे पहा. तरी एक कोळपण पेरले, कोळपायला काही ताण नाही, आपले घरचेच बैल आहे इथं. तर खूप छान असं आलं आहे पहा सोयाबीन. तर लवकर पाऊस पडला, लवकर पाऊस पडला म्हणून चांगलं झालं, नाहीतर बकं जाऊन पेरलं होते आपल्या इकडे सोयाबीन, सगळ्याचे डबल डबल पेरणी होत होती पहा. लय आपले घरचे बैल आहेत म्हणून काय त्यांना किती आपण पेरते, आपलं कोळपीता येते, पेरता येते आणि कोळपीता येते. शेतकऱ्याचा नाद नाही करायचा, किती पण आणू शकते जोडी बैलाची. तर चला मग असंच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय किसान.